मी 100% सांगतो, खून धनंजय मुंडेंनी केलेला नाही, पण जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मागील 1.5 महिन्यापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यातच गुरुवारी धनंजय मुंडे भगवानगडावर आले. त्यानंतर आज शुक्रवारी नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडे यांना भक्कमपणे पाठिंबा दर्शवला. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमीवर नाही तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारे नेते नाहीत. गेल्या 53 दिवसांपासून मीडिया ट्रायल सुरू आहे असं त्यांनी म्हटलंय. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याने सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. गेल्या काही वर्षात खून झालेल्या वंजारी समाजातील लोकांची नावे आव्हाड यांनी वाचून दाखवत त्यांना न्याय मिळणार आहे का असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला. मी 100% सांगतो, खून धनंजय मुंडे यांनी केलेला नाही, पण ते निर्दोष नाहीत. या गँगला पोसण्याचं काम, राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी नकळत कळत केलेलं आहे असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. तसेच आदरणीय माणसांनी आपल्या शब्दांना मर्यादा द्याव्यात. त्यांनी संतोष देशमुख यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी असल्याचं म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.